गुड मॉर्निंग सर्वांना, सर्वांचे OOAcademy मध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद नांदेड येथील आरोग्यसेवक 40% या पदाचा निकाल नुकताच जाहीर झालेला आहे. या निकालाविषयी आपण डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. तसेच व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ पाहता येणार आहेत, अपडेट मिळणार आहेत. ठीक आहे, तर निकाल पाहण्यापूर्वी आपल्या OOAcademy मध्ये ज्या नवीन बॅचेस सुरू आहेत याविषयी आपण माहिती घेणार आहोत. यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा 2024 करिता असेल, अंगणवाडी सुपरवायझर बॅच असेल, स्वच्छता निरीक्षक बॅच आहे, ANM JNM batch आहे, प्रयोगशाळा बॅच, DSFL batch सर्व तांत्रिक विषयासह. तसेच सर्वात महत्वाचे म्हणजे मुंबई महानगरपालिका आणि अन्न औषध प्रशासन विभागामध्ये ज्या नवीन जागा निघालेल्या आहेत, लिपिक या पदाकरिता कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक 1846 पदे आणि अन्न औषध प्रशासन विभागामध्ये 408 पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्याकरिता बॅचेस सुरू आहेत. सर्व बॅचेस वरती आपल्याला 50% ऑफर देण्यात आलेली आहे. फक्त ऑफर 2 दिवसाकरिता आहे, आज आणि उद्याकरिता. तर ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची ऑनलाईन स्वरूपामध्ये, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये, म्हणजेच महाराष्ट्रामधील कोणता पण विद्यार्थी बॅच जॉईन करू शकतो. तसेच बॅचचे वैशिष्ट्य जर पाहायचं झालं तर सर्व बॅचचे सेम आहेत. यामध्ये आपल्याला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण करून घेण्यात येणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर पाहता येणार आहे. तसेच जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना test series, e book notes मोफत मिळणार आहे, डिजिटल व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. तसेच डिजिटल बोर्डवरती डेली लाईव्ह क्लास आपले असणार आहेत. सर्वात महत्वाचं म्हणजे यामध्ये आपल्याला लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. 1 वर्षाकरिता व्हॅलिडिटी असणार आहे. फक्त 3000 रुपये पे करायचे आहे ANM आणि JNM batch करिता. ठीक आहे, मूळ किंमत 6000 रुपये आहे, परंतु ऑफर मध्ये आपल्याला फक्त 3000 रुपये प्रत्येक बॅच वरती ऑफर आहे. या सुवर्ण संधीचा ऑफरचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवर तुम्ही कॉल करायचा आहे. आपल्याला सविस्तर बॅच विषयी माहिती देण्यात येणार आहे. ठीक आहे, तर आपण आता निकालाविषयी पाहण्या अगोदर या जिल्हा परिषद नांदेड येथे आरोग्यसेवक 40% एकूण 59 पदे होते. यामध्ये डिस्ट्रीब्युशन जर बघितलं कॅटेगरी वाईज तर अनुसूचित जातीकरिता एकूण 3 जागा होत्या, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त 3. आपला कट ऑफ कसा काढायचा आपण यामध्ये पाहणार आहोत. आपलं सिलेक्शन झालेलं आहे किंवा नाही, अपियर स्टुडंट क्वालिफाय किती झालेले आहेत डिटेल मध्ये आपण पाहणार आहोत. तसेच अनुसूचित जमातीच्या एकूण 9 जागा होत्या, समांतर आरक्षणाशिवाय 7, यामध्ये 2 जागा अंशकालीन कर्मचारी आणि 1 माजी सैनिकाकरिता सोडण्यात आलेली आहे. व्हीजेए मध्ये 2 जागा आहेत, समांतर आरक्षण व्यतिरिक्त 2. ठीक आहे, NTB ला नाहीये जागा. त्यानंतर NTC 2 जागा आहेत, यामध्ये समांतर आरक्षणा व्यतिरिक्त 2 जागा आहेत. त्यानंतर NTD करिता 3 आहेत, विशेष मागास प्रवर्गाकरिता 0 जागा आहेत, त्यामुळे तिथे फॉर्म आले नसेल. किंवा OBC करिता 10 आहेत, 10 पैकी 8 जागा समांतर आरक्षणाशिवाय आहेत आणि 1 जागा अंशकालीन कर्मचारी आणि 1 माजी सैनिकाकरिता सोडण्यात आलेली आहे. त्यानंतर EWS करिता 7 जागा आहेत, 7 पैकी 5 जागा समांतर आरक्षणाशिवाय आहेत, एक अंशकालीन कर्मचारी आणि एक माजी सैनिकाकरिता राखीव ठेवण्यात आलेली आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे खुला ओपन प्रवर्गाकरिता ओपन करिता 6 जागा समांतर आरक्षणाव्यतिरिक्त आहेत. त्यानंतर पेसाच्या 17 पैकी 10 जागा समांतर आरक्षणाव्यतिरिक्त, अंशकालीन कर्मचारी 2, एक प्रकल्पग्रस्त आणि 3 माजी सैनिक आणि एक खेळाडू स्पोर्ट्स करिता राखीव ठेवण्यात आलेली आहे. एकूण 59 जागेचा आपण डिस्ट्रीब्युशन पाहिलेला आहे. आपल्याला कट ऑफ कसा काढायचा आहे? खुला प्रवर्गाकरिता 6 जागा आहेत, 6 पैकी आपला 6 जागा सोडायच्या आहेत आणि प्रत्येक आपल्या आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये येतो, समजा ओबीसीच्या जागा आहेत, समांतर आरक्षणा व्यतिरिक्त 8 जागा आहे, तर 6च्या नंतर आपण ओबीसी फर्स्ट, ओबीसी सेकंड असं 8 पर्यंत काउंट करायचं आहे. 8 मध्ये जर आपण बसणार असं आपलं जर नाव असेल तर 100% आपलं सिलेक्शन झालेलं आहे. परंतु ज्या विद्यार्थी 10 नंबरला आहेत, 11, 9 नंबरला आहेत, त्यांनी पण न घाबरता न निराश होता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचं आहे. कदाचित तुमचं फायनल सिलेक्शन लिस्ट मध्ये नाव असण्याची दाट शक्यता आहे, कारण काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये बाद होतात किंवा कोणी जातच नाही, ऑलरेडी कोणत्या पोस्टवरती वरच्या पोस्टवरती असेल तर ठीक आहे. तर आपण आता जास्त वेळ नाही घेता जिल्हा परिषद नांदेड येथील आरोग्यसेवक 40% याचा निकाल पाहणार आहोत. 20 जुलै 2024 रोजी परीक्षा कंडक्ट करण्यात आली होती. यामध्ये कॅटेगरी वाईज देण्यात आलेला आहे, एकूण अपियर स्टुडंट आणि क्वालिफाय किती झालेले आहेत. ठीक आहे, यामध्ये SC मधील 863 पैकी 220 विद्यार्थी क्वालिफाय झाले, ST मधील 639 पैकी 183 आहेत, NTB असेल विजय 406 विद्यार्थी क्वालिफाय झाले, NTC मधील 171 पैकी 60 विद्यार्थी फक्त क्वालिफाय झाले आहे. परत मी तुम्हाला सांगू इच्छितो, ज्या विद्यार्थ्यांना 90 किंवा 90 पेक्षा जास्त मार्क आहेत त्यांचं फक्त लिस्टमध्ये नाव आहे. NTD असेल, SBC, OBC, EWS, open सर्व विद्यार्थ्यांचं category wise appear plus qualify विद्यार्थ्यांचं संख्या दिलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण टॉपर बघूया कोण आलेला आहे नांदेड जिल्हा परिषद मध्ये. 90 म्हणजे काय सांगितलेले यांनी, 200 पैकी 45% विद्यार्थ्यांना जर मार्क पडले तरच ते क्वालिफाय झालेले आहेत, 90 मार्क. ठीक आहे, तर यामध्ये फर्स्ट रँक आलेला आहे, ओबीसी मधील कॅन्डिडेट आहेत, त्यांचं नाव शुभ नाव आहे श्रीनाथ पंडितराव ठोंबाले, यांना 172 मार्क पडलेले आहेत. सर्व विषयांचं काउंट जर केली तर, सर्व विषयांचे मार्क पकडले तर 200 पैकी 172 छान मार्क पडलेले आहेत. सेकंड उमेदवार आहेत ओबीसी मधील ओमप्रकाश भारतपुरे, यांना 170, 2 मार्क फक्त कमी आहेत, सेकंड रँक आहे यांचा. त्यानंतर विजय मधील उमेदवार आहेत चव्हाण सदानंद विठ्ठल, या सरांना 170 मार्क आलेले आहेत. त्यानंतर फोर्थ उमेदवार आहेत EWS मधील दत्ता टरके, यांना 170 मार्क आहेत, सेम मार्क. ठीक आहे, त्यानंतर ओबीसी मधील फिफ्थ नंबरला आहेत अमोल खाडके, यांना 168 मार्क पडलेले आहेत. EWS मधील कॅन्डिडेट 6 श्याम देवराव कळणे यांना 168 मार्क आहेत. आता झाला 6 उमेदवार आपण सोडायचे आहेत फर्स्ट रँक मध्ये जे आलेले आहेत. त्यानंतर प्रत्येक कॅटेगरी मधील आपण पाहणार आहोत फर्स्ट आणि सेकंड टॉपर. यामध्ये फर्स्ट टॉपर आहेत ओबीसी मधील 7वा क्रमांक आहे त्यांचा सागर सुखदेव सांगोलकर यांना 166 मार्क आहेत. आलं लक्षात तुमच्या सर्वांच्या कसा कट ऑफ आपल्याला काढायचा आहे कॅटेगरी वाईज. त्यानंतर सेकंड रँक आहे ओबीसी मधील अतुल अरसोडे या सरांना 166 सेम मार्क आहेत. ठीक आहे, थर्ड रँक पाहूया आपण ओबीसी मधील दशरथ बंडू धामपुले यांना 166 मार्क आहेत. त्यानंतर व्हीजेए मधील जे प्रथम उमेदवार आहेत सुरेश जोनवाल यांना पण सेम 166 मार्क पडलेले आहेत. त्यानंतर प्रत्येक कॅटेगरीमध्ये आपण एक किंवा दोन विद्यार्थ्यांचं नाव सांगणार आहोत. ठीक आहे, ईडब्ल्यूएस च बघूया, बऱ्याच जागा आहेत यामध्ये. ईडब्ल्यूएस फर्स्ट रँक आलेला आहे अमोल शिवाजीराव यादव या सरांचा 162 मार्क आहे. ठीक आहे, अभिनंदन सरांचं. त्यानंतर ईडब्ल्यूएस मधील सेकंड उमेदवार आहेत रामदास माधवराव पवार यांना पण सेम 162 मार्क पडलेले आहेत. ठीक आहे, नेक्स्ट कॅटेगरीमध्ये पाहूया आपण. ईडब्ल्यूएस झाले, ओबीसी आणि पहिले समांतर आरक्षणाव्यतिरिक्त ओपनच्या ज्या जागा होत्या त्याचं पण आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर एससी मधील जे उमेदवार आहेत त्यांचं आपण नाव पाहूया. अजित चंदू जाधव यांना 162 मार्क पडलेले आहे. एससी मधनं हे प्रथम क्रमांकावर आलेले उत्तीर्ण झालेले आहे. अभिनंदन सरांचं. त्यानंतर बघूया आपण एससी मधील सेकंड उमेदवार आहेत, 31 नंबर आहे, परंतु या कॅटेगरी मधनं रेकॉर्डिंग त्या या कॅटेगरी मधनं तेजस नरवाडे या सरांना 160 मार्क पडलेले आहेत. त्यानंतर फर्स्ट रँक बघूया एसटी शेड्यूल ट्राइब्स मध्ये, ज्यांचं नाव आहे उमेश उत्तम वागडाव यांना एकूण 200 पैकी 160 मार्क पडलेले एसटी मध्ये पहिले आलेले आहेत. ठीक आहे, अभिनंदन या सरांचं पण. ठीक आहे, एसटी मधील फर्स्ट उमेदवार बघितलेला आपण. त्यानंतर सेकंड बघूया, दोनच जागा होत्या यामध्ये. एसबीसी मधील फर्स्ट उमेदवार आहेत निकेश कैलास तुमवाड, 200 पैकी 158 मार्क आलेले आहेत, फर्स्ट रँक आहे यांचा. त्यानंतर दिलेला आहे एसबीसी मधील पाहूया आपण, किंवा एसटी राहिलेला आहे. विजय मधील कॅन्डिडेट आहेत 62 नंबर आहे यांचा, फर्स्ट रँक गणेश संजय सिंगल 156 मार्क पडलेले आहेत. ठीक आहे, अभिनंदन. त्यानंतर तर प्रत्येक कॅटेगरी मधील आपण जे स्टुडंट आहेत फर्स्ट आणि सेकंड रँक आलेले आहेत त्यांचं आपण नाव सांगितलेले, मार्क पण पाहिलेले आहेत. तुम्हाला पीडीएफ जर डाउनलोड करायचे असेल तर आपल्या OO academy वरती PDF टाकलेली आहे, तुम्ही डाउनलोड करू शकता, आपलं नाव लिस्टमध्ये चेक करू शकता आहे किंवा नाही. ठीक आहे, प्रत्येक विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचं आहे, कारण तर 1-2 मार्काने आपण जर वेटिंग लिस्टला असो, आता जर असेल तर फायनल सिलेक्शन लिस्टला आपलं नाव कदाचित येऊ शकते. सेकंड उमेदवार आहेत, सर्व किती क्वालिफाय झालेले आहेत? 3399, 3339 उमेदवार क्वालिफाय झालेले आहेत. शेवटच्या उमेदवाराचं नाव आहे शिवकुमार संजय कोटरंगे, यांना 90 मार्क आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 90 किंवा 90 पेक्षा जास्त ज्या उमेदवारांना मार्क पडले त्यांचं नाव लिस्टमध्ये आलेलं आहे. ठीक आहे, तर तसेच आपल्या अकॅडमीमध्ये अंगणवाडी सुपरवायझर तसेच शिक्षक पात्रता परीक्षा या दोन नवीन बॅचेस सुरू आहेत. यावरती ऑफर देण्यात आलेली आहे. ऑनलाईन बॅच असणार आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड दोन्ही पेपरची एकत्रित तयारी करून घेतली जाणार आहे. तसेच 1 वर्षाची व्हॅलिडिटी आहे, 3000 रुपये फक्त आपल्याला पे करायचे आहेत. तसेच अंगणवाडी सुपरवायझर यामध्ये अंतर्गत आणि सरळ सेवा या दोन्ही परीक्षाकरिता बॅच सुरू आहे. सेम वैशिष्ट्य आपण जसे अगोदर पाहिले त्याप्रमाणे वैशिष्ट्य आहे. ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायचे आहे त्यांनी आपल्या अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यावरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच मुंबई मनपा बॅच 2024 करिता जी नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून घ्यायचे आहे. यामध्ये 1846 पदाकरिता जाहिरात निघालेली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच आहे. 1500 रुपये फी ठेवण्यात आली, अगदी कमी शुल्क आहे. 6 महिन्याची व्हॅलिडिटी आपल्याला देण्यात आलेली आहे. त्यानंतर नवीन बॅच पाहिली तर मनपा DMR यामध्ये जे स्टाफ नर्स पदाकरिता नवीन जाहिरात येणार आहे. संभाजीनगर महानगरपालिका किंवा नाशिक महानगरपालिका यामध्ये किंवा अन्न औषध प्रशासन विभागामध्ये जे पदे मंजूर झालेले आहेत कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक पदाकरिता एकूण 408 पदे आहेत. याकरिता पण बॅच सुरू झालेली आहे, ऑफर आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती तुम्ही कॉल करायचा आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे, आपल्याला सविस्तर माहिती मिळणार आहे. परत एकदा ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे जिल्हा परिषद नांदेड आरोग्य सेवक 40% या पदाकरिता त्यांचे OOAcademy मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसे विद्यार्थ्यांनी अकॅडमीशी संपर्क करायचा आहे, आपला फोटो सेंड करायचा आहे, आपला सत्कार आयोजित करण्यात येणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, कारण आपण अजून अंतिम निवड यादी डिक्लेअर झाल्यानंतर परत एकदा अपडेट आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. Thank you सर्वांचे.